जय श्रीराम. मी तुम्हाला आज एकनाथी भागवतमधली एक ओवी म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ पण सांगतो ओवी म्हणणं झाल्यावर. देवी अज्ञानाभिमान आहे तो सर्वथा तात्काळ जाये, ज्ञानाभिमान कठीण पाहे, गोवित आहे मुक्तत्वे. याचा अर्थ असा आहे की ज्ञानाने अज्ञानाचा अभिमान पूर्णतः तात्काळ जातो, पण ज्ञानाचा अभिमान जाणे कठीण आहे, कारण की तो मुक्तीमध्ये फसवतो. याच्यावर मी तुम्हाला एक गोड कथा सांगतो, तुम्ही लगे हसूनच जासाल ना. एका तरुण मुलाचं लग्न नव्हतं होत. मग त्याचा शेजारी म्हणते त्याले की एक मुलगी आहे, पण तिले जादू टोना येते, आणि तिच्या शेजाऱ्याले खाज येते, कोणाला तापच येते, असं सुरू आहे. त्याचं लग्न नव्हतं होत म्हणून तो काय म्हणेन, हा आपण नाही भेत कोणाले, आपण करतो फक्त. मग केलं लग्न, आणलं घरी. म्हणजे त्याचं लग्न नव्हतं होत की नाही पहिले, म्हणून मग कोणी पाहुणे आले की सगळे हे म्हणजे जेवण आणली, जेवण मग करतो, पहिले हे आण, पहिले दूध आण. मग असं कधी मग एका म्हणजे अशी सेटिंग आहे. मग एका दिवशी पाहुणेही नव्हते आलते, तरी आले म्हणे, ए, ए, दूध आण. मग ते आली नाही ना, गंमतच केलं तर. मग ते म्हणे की बाबू, मी तुला कुत्रच करीन. म्हणजे त्याला काही माहीत होतं नाही, ते त्यापुढे करेल ना, आपण नाही भेत. हे एक मांजर तिथून जात होती. मग लगेच काहीतरी ते आलम फालम नैसर्गिक विद्या काही भेटलं, अन त्या मांजरीवर प्रयोग केला, लगेच कुत्रं झालं, त्या माणसावर भुकायला लागलं. आणि ते मांजर होती की नाही, ते मांजर त्या माणसाशिवाय राहत नव्हती. मग त्याला माहीत पडते की आता इले जादू टोना येते. मग म्हणजे पहिले हा माणूस या बाईवर दम टाके, आता बाईच माणसावर. ए, ए, मग तो माणूस, त्याचा वजन 50 किलो असते, 20 किलो होऊन जाते. म्हणजे फक्त डोकं दुखू राहिलं दाबून देत आहे. आलम पालम काय म्हणते ते मग. मग लगेच मग तो एक दिवशी कावते, आणि त्याच्या मित्राला सांगून देते सगळं. आणि मग त्याचा मित्र म्हणते की एक पोरगी दुसरी हाय माझ्याजवळ.
करशील का तिच्या संग लग्न? तो म्हणते की हा, पहिले चाल तिथं. मग की जातात. मग तिचं बी लग्न होत नसते. मग म्हणे की तुम्हाला काय काम आहे? म्हणजे तिले बी मोठा जादूटोणा येत होता. आणि तिच्या घरच्या शेजारी होते की नाही, ते पहिले गाव होतं. आणि त्याच्या शेजारी सांग काय, तिले जादूटोणा येत होता की नाही दुसरीले बी, म्हणून ते न त्याचं घर अर्ध्या किमतीत विकून चालले गेले दुसरीकडे राहायले. मग म्हणे की पहिले बी याले एक बायको आहे. मग तिचं, मग मी जर डायरेक्ट गेली की मग ते तर भांडण करीन की नाही. मग तू हे काळे तीळ तिच्या अंगावर टाकजो आणि हे पांढरे तीळ माया अंगावर टाकजो. मग ते काळी घार होईन आणि मी पांढरी घार होईन. मग त्याला कळते की इथे जादूटोणा येते, कारण की त्याच्या समोरच मांजरीचं कुत्रं करून दाखवते की नाही. मग एका दिवशी तो कावते आणि त्याच्या मित्राला सगळं सांगून देते. आणि मग मित्र म्हणते की अजून एक बायको हाय तुले लग्न करण्यासाठी, पण ते बी जादू करीन आहे. पहिले तू तिच्याजवळ तिले ते दाखव. मग जातात ते तिच्या घरी. म्हणजे हे छोटी जादूगर असते, ते मोठी जादूगर असते. हिच्या शेजारचे तरी त्याले खाजण हे असते, हिच्या शेजारचे इतकं उगवते, इतकं उगवते, म्हणजे ते माणसं अर्ध्या किमतीत घर विकून चालले जातात दुसरीकडे राहायले. मग जातात हे तिच्या घरी. मग म्हणते की याच्या मा मित्रासंग लग्न करणार. मग ते लय खुश होते, तिचं बी लग्न नव्हतं होत. मग तो त्या माणसाचा मित्र म्हणते की पण एक लय गोंधळ. मग ते म्हणते की काय आहे? मग हा याचा माणसाचा मित्र म्हणते की याला पहिलेच एक बायको आहे, पण ते याले लय त्रास देते आणि ते बी जादू करीन आहे. मग हे म्हणते की, मग हे बाई म्हणते की मी बी जादूकरीण आहे. मग आम्ही दोघी मस्त राहू. मग ते त्या आसनपचा मित्र म्हणते की तुम्ही लग्न करू शकता, पण एक अडचण आहे. मग ते जादूकरीण म्हणते की काय? मग याच्या मित्रानं म्हटलं की पहिली बायको जी आहे की नाही, ते लय याले त्रास देते, म्हणून हिचा काही ना काही उपाय काढा लागेल. मग ते मोठी जादूगरीण होती की नाही, ते म्हणते की मी घरी आल्यावर मग हे तर भांडण करीन की नाही. मग भांडण करता करता तू एक काम करजो, हे जे मी तुला तीळ देतो, हा, हे पांढरे तीळ माया अंगावर टाकजो आणि काळे तीळ तिच्या अंगावर टाकजो, म्हणजे मी पांढरी घार होईन आणि ते काळी घार होईन. मग तू एक काठी घेजो, काठीने काळ्या घारले मारून टाकजो. आणि मग गेली घरी. मग त्यानं तसंच केलं, पांढरे तीळ हिच्या अंगावर टाकले आणि काळे तीळ पहिलीच्या अंगावर टाकले. आणि मग काठी घेतली आणि काळ्या घारले मारून टाकलं. मग हा माणूस डबल पांढरे तीळ त्या पांढऱ्या घारवर टाकायला जाते. पण मग त्याचा मित्र म्हणते की, "थांब, थांब, थांब, थांब." म्हणजे ते पहिली बायको होती की नाही, तिले मारून टाकत होता. म्हणजे हिच्यापेक्षा हे जादूटोणा कमी शिकेल होती. जर तुने हिले बाई केलं की मग हिले मारून टाकण्यासाठी कोण मग आणशील? म्हणून तू एक काम कर, हिलेही मारून टाक, हिच्यावर तीळ टाकू नको. जर हे बी जादूगरीण होती की नाही, जर हिने बी तुला त्रास दिला तर हिले मारायला कोण बोलावशील? नाहीतर ताण घेऊच नको, इलेही मारून टाक. झाकेल मूठ सव्वा लाखाची. याच्यातून आपल्याला असं शिकायला भेटते की हे अज्ञानी जादूगरीण होती, तिले ज्ञानी जादूगरीण बोलावली. मग अज्ञानी जादूगरीणले मारून टाकलं आणि मग या ज्ञानी जादूगरीणले मारायला कोण बोलावायचं? याचाच अर्थ असा आहे की ज्ञानाने अज्ञानाचा अभिमान पूर्णतः जातो, पण ज्ञानाचा अभिमान जाणे कठीण आहे. तो मुक्तीमध्ये फसवतो.